नमस्कार, Pallavis Recipe आणि लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कोल्हापूरच्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत आता तारकर्ली इथे आणि एका होमस्टे इथे आम्ही थांबलो आहोत. इथे मोजून चारच रूम आहेत आणि खूप स्पेशियस अशी हे रूम आहेत. नवीनच हे बांधकाम झालेलं आहे आणि इथे फर्स्ट कस्टमर आम्हीच आहोत. खूप छान आणि सर्व सुखसुविधांनी उपलब्ध असे हे रूम आहे. या रूममध्ये ए सी देखील आहे. बजेट फ्रेंडली प्लस इथे पेट देखील अलाउड आहे. आमच्या टायसनला देखील इथे अलाव केलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही रात्रीच इथे पोहोचलो होतो आणि आता आम्ही फ्रेश होऊन बाहेर नाश्त्यासाठी निघालो आहोत. थोडे फोटोज वगैरे क्लिक केल्यानंतर आम्ही निघालो आहोत नाश्ता करण्यासाठी. आणि आम्ही जिथे रूम घेतला आहे तिथून एकदम वॉकिंग डिस्टन्सवरच इथे हॉटेल देखील उपलब्ध आहेत. शुद्ध शाकाहारी जेवण तसेच नॉनव्हेज देखील इथे अवेलेबल आहे. आमच्या ड्रायव्हर काकांना इकडची सर्व माहिती असल्यामुळे त्यांनी आमची जराही गैरसोय होऊन दिली नाही, कारण इथे स्कुबा डायव्हिंग, Parasailing तसेच वॉटर स्पोर्ट्स जे आहेत ते अगदी जवळ आहेत. आमच्या रूम ओनर्सनेच आम्हाला सर्व काही बुक करून दिलेलं आहे, त्यामुळे आमची कुठल्याही प्रकारची गैरसोय इथे झाली नाही. आणि आता फायनली आम्ही नाश्ता करण्यासाठी इथे बसलो आहोत आणि आमचा नाश्ता आलेला आहे. मी इथे मागवली आहे मॅगी, मुलींनी देखील मॅगीच मागवली आहे. हे पहा, माझ्या मिस्टरांना मॅगी एवढी आवडत नाही, त्यामुळे त्यांनी इथे भुर्जी आणि ब्रेड मागवले आहेत. आम्ही नाश्ता करून आता परत रूमकडे निघालो आहोत. थोडासा आराम करून मग आम्ही पुन्हा जेवण्यासाठी त्याच हॉटेलमध्ये आलो आहोत. हे पहा, इथे आहे माझी आई, भाऊ, माझे पप्पा. ॲक्च्युली त्यांनी व्हेज थाली मागवली आहे आणि आता इथे मुली आहेत, खेळण्यात मग्न आहेत, त्यांचं जेवणाकडे अजिबातही लक्ष नाही आणि आम्ही वाट पाहतोय आमच्या नॉनव्हेज थालीची. तोपर्यंत आम्ही इथे व्हिडिओ आणि फोटो शूट करण्याचा पुरेपूर आनंद घेतलेला आहे. फायनली माझी सुरमई थाली जी आहे ती आलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान क्वांटिटीमध्ये इथे जेवण उपलब्ध आहे. आणि आता आम्ही जेवणाचा इथे पुरेपूर आनंद घेतलेला आहे.
माझी आई जी आहे ती ब्लॉग शूट करत आहे, हे पहा. आणि ती थोडी कन्फ्यूज झाली आहे की ब्लॉग शूट करू की मी जेवण करू. <laughs> सो जेवता जेवता ती ब्लॉग शूट करत आहे. आणि आता मी तिला म्हटलं आहे जेवण करून घे, शूटिंग आपण नंतर करूया. जेवण झाल्यानंतर आम्ही इकडे आलो फोटोशूट करण्यासाठी. इथे आम्ही थोडेसे फोटोशूट केले आहेत आणि मग आम्ही निघालो आहोत बीचवर. बीचवर आम्ही रंगपंचमी खेळण्याचं ठरवलं आहे, त्यासाठी इथे सगळे जमा झाले आहेत आणि रंगपंचमी खेळल्यानंतर आम्ही बीचवरच अंघोळ करण्याचा मनमुराद आनंद घेणार आहोत. देवांशला समुद्रात आंघोळ घालणं शक्य नाही, त्यामुळे आई इथे त्याचे पाय फक्त ओले करत आहे. पाणी पाहिल्यानंतर मुलींना अजिबातही कंट्रोल होईना, त्यामुळे माझे मिस्टर इथे मुलींना घेऊन पाण्यात गेले आहेत. तिकडे ते पाणी खेळत आहेत आणि इकडे मात्र फोटो सेशन काही संपायचं नाव घेत नाही. फोटोशूट झाल्यानंतर आम्ही सर्वांनीच पाण्याचा मनमुराद आनंद घेतलेला आहे आणि मग आम्ही निघालो परत आमच्या रूममध्ये आणि फ्रेश होऊन आम्ही आता पुढच्या काही साईड सीन्स पाहण्यासाठी निघालो आहोत. हे पहा, आता आम्ही छान तयार होऊन बोटीमध्ये प्रवास करत आहोत. बोटीतील प्रवासादरम्यान आपल्याला गाईड जे आहेत ते दहा साईड सीन्स दाखवतात. इथे सर्व खूप मस्तीच्या मूडमध्ये आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे आणि निसर्गरम्य हे वातावरण पाहायला खूप छान वाटतं. आमच्यासोबत आहेत हे गाईड, जे आपल्याला आता साईड सीन्सबद्दल थोडीशी माहिती देणार आहेत. पाण्याची तीव्रता आता थोडी थोडी वाढायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पाणी थोडंसं वाढलेलं आहे. थोडंसं घाबरतच आम्ही हा प्रवास केलेला आहे, कारण बोटीतला हा प्रवास अनुभवणं खूपच अवघड होतं आमच्यासाठी, कारण पाण्याची तीव्रता जी आहे ती वाढायला सुरुवात झालेली होती आणि अक्षरशः पाणी आमच्या तोंडावर उडत होतं. एवढ्या या लाटा वेगाने येत होत्या आमच्याकडे.
आता गाईड जे आहेत ते थोडीशी माहिती देतील.
कर्लीची खाडी आहे. ही कर्लीची खाडी आणि हा लाट मोडतायत बघा, तो अरबी समुद्र आणि ही कर्लीची खाडी हा तुमचा संगम पॉईंट आहे. तर कर्लीची खाडी का बोलतात? तर चोवीस तासामध्ये दोनदा ओटी होती आणि दोनदा भरती होती, म्हणजे सहा तास भरती चालते, सहा तास ओटी चालते. त्या भरतीच्या टायमाला पाणी आत येतं आणि ओटीच्या टायमाला निघून जातं. त्या भरतीच्या टायमाला पाणी आत आल्यामुळे खारं पाणी बंद आहे, म्हणून याला खाडी बोलतो. जर जसं बॅक साईडला पाठीमागे जाल तारकर्ली सोडून तुम्हाला नदी मिळणार. त्यानंतर ही तीन तालुक्यांची नदी आहे. ह्या नदीचा उगम झाला तो पाठीमागे कुडाळ तालुक्याला झालेला आहे. त्यानंतर आज जर सकाळी पावणे सहाला भरती आली तर उद्या सकाळी पावणे सातला येणार. यरवा सकाळी पावणे आठला, एका तासाचा डिफरन्स असतो, पुढे पुढे चालत राहतं. ज्या दिवशी ज्या दिवशी पौर्णिमा आणि अमावस्या असते त्या दिवशी सकाळी पावणे सहाला बरोबर भरती आणि संध्याकाळी पावणे सहाला भरती येणार. ज्या दिवशी एकादशी असते पहाटे पावणे चारला भरती आणि संध्याकाळी पा-, पावणे चारला भरती. ही भरती आणि सुकती चंद्रावरती अवलंबून आहे. त्यानंतर तुम्हाला कोकोडाईल शेप सांगितलं असेल त्याने, नारळांच्या झाडांपासून हा डोंगराचा आकार बघा, लास्ट टोकाला बघितलं तर मगर कशी जबरदस्त तुम्हाला बघा.
हा हा, मगरीचं तोंड वाटतं.
हे तर डोक्याचं.
हा हा हा.
असे स्टेप बाय स्टेप सर्व त्यांनी आम्हाला साईड सीन्स दाखवले आणि माहिती देखील त्याबद्दल आम्हाला दिलेली आहे. त्यानंतर आम्ही पोचलो आहोत Parasailing करण्यासाठी. हा डेमो आहे जो त्यांनी आम्हाला दाखवला की कशा पद्धतीने हे Parasailing होणार आहे. ॲक्च्युली यांनी डीप केला आहे आणि ज्यांना डीप नको असेल त्यांनी फक्त वरच्यावर Parasailing देखील करता येऊ शकतं. बोटीमध्येच सर्व इन्स्ट्रक्शन्स जे आहेत ते दिले जातात. इथे सर्व गाईड जे आहेत ते एकदम प्रोफेशनलरित्या काम करतात, कारण त्यांच्यावर सर्व लोकांची जी जबाबदारी आहे ती असते, त्यामुळे ते एकदम व्यवस्थितरित्या सर्व हँडल करतात. डेमो पाहिल्यानंतर इथे प्रांजल आणि प्रज्वल एका मागोमाग पॅरासेलिंगसाठी गेले आहेत.
ठीक आहे.
तोंड बंद ठेवायचा बेटा, म्हणजे पाण्यात तोंडात पाणी जात.
पाहिजे तर खाली बस, खाली बस. ओके. ए मित्रा.
मशेक मारू गेलो. ते मशे डीप मारू गेलो.
वारा नाही जास्त.
आपला नंबर लागलो, आपला नंबर लागलो. मा येलो.
दोघींचं Parasailing करून झालं आहे. त्यानंतर आहे माझा नंबर आणि मी प्रचंड घाबरलेली होते, तरी देखील मला Parasailing हे करायचंच होतं आणि मी फायनली केलं. खूप अमेझिंग असा हा एक्सपिरियन्स होता. खूप छान वाटलं मला आणि भीतीवर मात केल्याचा इथे फील येत होता. अशा पद्धतीने कोकण ट्रीप Part two जो आहे तो इथे संपलेला आहे. कोकण ट्रीप पार्ट थ्रीमध्ये देखील आपण पुन्हा भेटू आणि खूप मजेशीर असे व्हिडिओज पुढे येणार आहेत, तर ते देखील तुम्ही पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.